उद्या आहे माघी गणेश जयंती, म्हणजेच काय, उद्या गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे, ज्याला आपण तिलकुंट चतुर्थी, विनायक चतुर्थी, गणेश जयंती म्हणून सुद्धा ओळखली जाते. आता ह्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा कशी करायची, अभिषेक कसा करायचा, सेवा कुठली करायची या संदर्भातली माहिती कालच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. व्हिडिओ तो सुद्धा बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच मदत होईल. आता आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांच्या प्रिय वस्तू आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे आणि जे लोक राशी भविष्य मांडतात त्यांनी आपल्या राशीप्रमाणे गणपती बाप्पांची कुठली सेवा करावी, म्हणजे कुठला मंत्र जप पठण करावा आणि गणपती बाप्पाला कुठला नैवेद्य अर्पण करावा ते सुद्धा बघणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता गणपती बाप्पा तिलकुंट चतुर्थी ह्या दिवशी गणपती बाप्पांना तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवायला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला काहीही नाही शक्य होत तर ह्या दिवशी गणपती बाप्पांच्या प्रिय वस्तू त्यांना अर्पण कराव्या, म्हणजेच गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील. खरं तर देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही देवाला काय अर्पण करता काय नाही याच्याशी देवाला काही घेणं देणं नाही. तुमचे कर्म किती चांगले आहे, तुम्ही देवासाठी किती वेळ काढता, त्याचं नामस्मरण कसं करता, किती करता, याला देव जास्त महत्त्व देतो. तरीसुद्धा आपणही देवाचं खूप काही देणं लागतो, म्हणून या सगळ्या गोष्टी अर्पण करून आता गणपती बाप्पा काय ते स्वतः ग्रहण नाही करत, ते आपणच ग्रहण करतो. पण तरी पण आपल्याला वाटतं की ज्या देवाने, ज्या परमेश्वराने आपल्याला एवढं सगळं दिलं आहे त्याला आपण काहीतरी द्यावा. तर ज्या गोष्टी गणपती बाप्पाला प्रिय आहेत त्याच्यातली एक, तर आता तिलकुंट चतुर्थी असल्यामुळे तिळीला महत्त्व आहे. तर अर्थात तुम्हाला उद्या तिळीच्या लाडूंचा गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा. आता नैवेद्य तुम्ही दिवसभरात कधी पण अर्पण करू शकता. गणपती बाप्पांचं मंदिर असेल जवळपास तर आवर्जून जा तिकडे, गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. हे झाल्यावर गणपती बाप्पांना दुर्वा सुद्धा अतिशय प्रिय आहे. कालच्या व्हिडिओमध्ये दुर्वाबद्दल पण माहिती सांगितली आहे. काल ज्यांना ही सेवा करणं शक्य नाही होणार त्यांनी एक दुर्वा जरी, आता एक दुर्वाची जुडी म्हणजेच काय, तीन दुर्वा, तीन पानांची एक दुर्वा असते, एवढं तर तुम्हाला समजलं ना. मग असे तीन पानांची एक दुर्वा म्हणजे ती एक दुर्वा झाली. अशी 21 दुर्वा घ्यायची, त्याचा एक आपल्याला त्याची गाठण बांधायची दोऱ्याने, तर एक झाली ती एक दुर्वाची जुडी. जुडी, जुडी हा गावाकडचा शब्द आहे, शहरातल्या लोकांना ते माहिती की नाही माहिती नाही, पण जुडी ज्याला म्हणतो, तर ती एक जुडी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. अशा तुम्हाला 21 जुड्या अर्पण करायच्या असतात त्या पद्धतीने. तर ज्यांना 21 जुड्या अर्पण करायच्या आहेत त्यांनी आवर्जून करावं. नाही शक्य होत तर जो दुर्वाचा हार मिळतो तो तरी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करावा किंवा एक जुडी तरी अर्पण करावी.
त्याच्याबरोबर जास्वंदाचं फूल, गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल सुद्धा अतिशय प्रिय आहे. नक्कीच जर भेटलं उद्या तर ते गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करू शकता. आता मोदक, मोदक हा एक ना अविभाज्य भाग आहे गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांच्या कुठल्याही सेवेमध्ये मोदकाचं खूप जास्त महत्त्व आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला उकडीचे मोदक किंवा साधे मोदक करणं शक्य झालं तर ते करावं. आणि या दिवशी दानालाही तेवढं महत्त्व आहे. तुम्ही तिळीच्या तिळांचे जे लाडू असणार आहेत, तिळीचे लाडू, तर ते सॉरी तिळीचे लाडू, तर ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन घेऊन जा. 21 जा, 11 जा, तुमची इच्छा असेल तेवढे थोडेसे मंदिरात ठेवा, बाकीचे तुम्ही प्रसाद म्हणून घरी घेऊन येऊ शकता. घरातही तुम्ही अर्पण करू शकता. जे काही मोदक केले आहे ते घरातल्या गणपती बाप्पांना दाखवा, नंतर तुम्ही मंदिरात जाऊन वाटले तरी चालेल. या दिवशी दानालाही तेवढं महत्त्व आहे. आता हे झालं. आता राशी भविष्यानुसार केंद्रात जवळपासच्या गणपती बाप्पांच्या मंदिरात उद्या गणेश याग असणार आहे. खूप उच्च कोटीची सेवा आहे. जसा स्वामी याग असतो, मल्हारी याग असतो किंवा चंडी याग असतो, त्या पद्धतीने गणेश याग असतो. केंद्रात उद्या गणेश याग असेल तुमच्या जवळपासच्या तर आवर्जून मुलांना घेऊन जा. आता अर्थात पोरांची शाळा आहे, आता शनिवार रविवारच्या शाळेला सुट्टी आहे, त्यांनी आवर्जून मुलांना घेऊन जा. पण आता ज्या मुलांची शाळा आहे तर आपण काही करू शकत नाही, पण सुट्टी असेल तर आवर्जून घेऊन जा. तर आता कुठल्या राशीला कुठलं नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि कुठला मंत्र जप करायचा आहे ते मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, किंवा इथे सुद्धा फ्लॅश होत असेल, इथे नसेल फ्लॅश होत तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिहून देते. त्या पद्धतीने तुम्हाला तो मंत्र जप करायचा आहे आणि तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. सर्वप्रथम मेष राश, तर मेष राशीच्या लोकांनी ओम वक्रतुंडाय हुम ह्या मंत्राचा मंत्र जप करावा आणि खजूर किंवा तिळगुळाच्या लाडूंचा नैवेद्य अर्पण करू शकता. वृषभ राशीच्या लोकांनी ओम ह्रीम ग्रीम ह्रीम या मंत्राचा मंत्र जप करावा. तो तुम्ही 108 वेळा करा, 21 वेळा करा, 51 वेळा करा, तुमची इच्छा. आणि प्रसाद म्हणून खडी साखर, साखर किंवा नारळाचे लाडू अर्पण करू शकता. मिथुन राशीच्या लोकांसाठी ओम श्रीम गम सौभाग्य गणपतये वरवरदम सर्वजनम मे वशमानायाम स्वाहा या मंत्राचा मंत्र जप करावा. 11 वेळा केला तरी चालेल. आणि मुगाचे लाडू किंवा लाल फळ अर्पण करू शकता. कर्क राशीच्या लोकांनी मोदक लोणी खीर अर्पण करावी. आता खीर कुठली पण असू शकते. आणि ओम एकदंताय हुम या मंत्राचा मंत्र जप करावा. सिंह राशीच्या लोकांनी ओम लंबोदराय नमः आणि हा मंत्र जप करावा आणि खजुराचा नैवेद्य अर्पण करावा. कन्या राशीच्या लोकांनी ओम गम गणपतये नमः या मंत्राचा मंत्र जप करावा आणि हिरवे फळ किंवा मुगाच्या डाळीचे लाडू किंवा मनुका अर्पण करू शकता. तुळ राशीच्या लोकांनी ओम ह्रीम ग्रीम ह्रीम या मंत्राचा मंत्र जप करावा आणि खडीसाखर लाडू किंवा केळी अर्पण करावी. वृश्चिक राशीच्या लोकांनी ओम वक्रतुंडाय ओम या मंत्राचा मंत्र जप करावा आणि खजूर आणि तिळगुळाचे लाडू हे तुम्ही अर्पण करू शकता.
धनुराशीच्या लोकांनी हुम गम ग्लौम हरिद्रा गणपतयै वरवरदम दुष्टम जनहृदयम स्तभ्यय स्तभ्यय स्वाहा या मंत्राचा मंत्र जप करावा आणि मोदक किंवा केळी अर्पण करावी. मकर राशीच्या लोकांनी ओम लंबोदराय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा आणि मोदक, मनुका किंवा तिळीच्या लाडूचा नैवेद्य अर्पण करू शकता. कुंभ राशीच्या लोकांनी ओम सर्वेश्वराय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा आणि गुळाचे लाडू किंवा हिरवे फळ अर्पण करू शकता. मीन राशीच्या लोकांनी ओम सिद्धी विनायकाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा आणि बेसनाचे लाडू, केळी किंवा बदाम याचा नैवेद्य अर्पण करू शकता. बघा, याच्यातलं तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही गणरायासाठी अर्पण करू शकता. ज्यांना आपल्या राशीप्रमाणे एखादी वस्तू नाही मिळाली तर त्यांनी काय करावं, मोदक किंवा तिळाच्या लाडूचा नैवेद्य अर्पण करावा. आणि ज्यांना हे मंत्रस्तोत्र म्हणणं शक्य होणार नाही त्यांनी ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. जेवढ्या वेळा आणि जितक्या वेळा तुम्हाला करता येईल तितक्या वेळा करा. अर्थात मासिक धर्म सुद्धा पिटाळ असेल तर तुम्ही फक्त नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला उद्याचा दिवस गणपती बाप्पांचा अतिशय छान पद्धतीने साजरी करायचा आहे. गणेश जयंतीच्या सगळ्यांना स्वामीमय शुभेच्छा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.